नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण अमरकंटक या ठिकाणी पोहोचलो आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणची सुंदर मंदिरं आपण पाहिली. त्याचबरोबर भृगुकमंडलू हे स्थान देखील पाहिले, पाताळेश्वर महादेव पाहिला. आज आपण चाललो आहोत माई की बगिया बघायला. माई का बगीचा या नावाने नर्मदेच्या उत्पत्तीचे हे वनातील अतिशय मनोहरी स्थान आहे. येथील नर्मदा माता कुमारिका असून ते आपल्या सखींसमवेत या बगीचात विहार करण्यासाठी येत असे, अशी आख्यायिका आहे. परिक्रमावासी खूप सावधतेने तिच्या दर्शनासाठी जातात. तिचा प्रवाह पुढे अदृश्य होऊन एका कुंडामध्ये गायमुखातून प्रकट होतो. या ठिकाणी गुलबकावली नावाचे एक अतिशय सुंदर असे फूल आहे, जे एक दिव्य औषधी म्हणून मानले जाते. त्यानंतर पुढे आहे माईचा मंडप. माईच्या बगीच्यापासून पायी चालून गेल्यावर आपल्याला हे ठिकाण लागले आहे. जनकथेनुसार माता नर्मदेचा विवाह ब्रह्मपुत्र शोण याच्याबरोबर होणार होता, परंतु काही विघ्न आल्याने तिचा विवाह झाला नाही. या घनदाट जंगलामध्ये एक दुर्गा नदी वाहते. या ठिकाणी असलेले नदी किनारी असलेले जे दगड आहेत ते ढोल आणि नगारे यांच्यासारखे दिसणारे आहेत. हे सर्व विवाहाचे मंगलत्व सूचित करणारे आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी दोन कुंड आहेत. त्या कुंडांना हंडी कुंडी असं म्हणतात. त्यानंतर श्रीयंत्र मंदिर देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. नर्मदा मातेच्या विवाहाबद्दलची एक आख्यायिका आहे, ती आपण चालता चालता पाहूया. विंध्याचलचा राजा मैकल, त्याला कन्या रूपाने नर्मदा मिळालेली होती. तर शोणभद्र हा सोनमुढा राजाचा मुलगा. कालांतराने दोघेही उपवर झाले. दोघांचेही सौंदर्य कमालीचे आणि एकमेकांना शोभेल असा दुसरा जोडा नव्हता. शोण हा सुंदर, तेजस्वी, बलवान व धाडसी वीरपुरुष होता. त्याला पाहताच अनेक कुमारिका त्याच्यावर अनुरक्त होत असत. तो ज्या ज्या ठिकाणावरून जाईल त्या त्या ठिकाणची शेते हिरवीगार होत असत. पशुपक्षी आनंदित होत असे. सुगंधित वारा सुटे. म्हणून हा शोण सगळ्यांना आवडायचा. इकडे नर्मदाही मोठी होऊन तिलाही अपूर्व सौंदर्य प्राप्त झाले होते. तिचे अपूर्व अनुपम सौंदर्य पाहून तिच्या योग्यतेचा वर मिळेल की नाही ही मैकलला चिंता होती. एक दिवशी मैकलने आपल्या भर दरबारात अशी घोषणा केली की जो युवक गुलबकावलीचे पुष्प घेऊन येईल त्याला नर्मदा माळ घालेल. एक दिवस राजपुत्र शोण विंध्याचल पर्वतावरून जात असताना त्याने नर्मदेला आपल्या सखींबरोबर क्रीडा करताना पाहिले होते आणि तो तिला पाहताच भावविभोर झाला आणि राजाने केलेला पण आपणच जिंकायचा आणि <clears throat> नर्मदेशी विवाहबद्ध व्हायचे हा त्याने प्रण घेतला. गुलबकावलीचे फूल शोधण्यासाठी तो घरातून बाहेर पडला. त्या वृक्षाचा खूप शोध घेतला, परंतु त्याला कुठेच ते फूल मिळेना. त्यामुळे तो दूरदूर फिरू लागला. त्यामुळे त्याला पोचण्यास वेळ लागला. नर्मदेने राजपुत्र शोणला फक्त एकदाच पाहिले होते, परंतु तिच्यासुद्धा मनामध्ये शोणचे प्रतिबिंब होते आणि आपला विवाह शोण बरोबरच व्हावा अशी तिची देखील मनापासून इच्छा होती. तिला सारखा ध्यास लागलेला होता की शोण पुन्हा कधी येईल, कोठे गेला असेल, कधी भेटेल, हे पाहण्यासाठी तिने आपली मैत्रीण जुहिला हिला त्याच्या शोधात पाठवले. परंतु जुहिला सुद्धा लवकर येईना म्हणून नर्मदा घाईघाईने तिला शोधण्यासाठी निघाली आणि समोर ज्यावेळेस तिने पाहिले तेव्हा शोणभद्र व दूत म्हणून पाठवलेली जुहिला परस्पर प्रेमपरिहास करत आहेत हे पाहून तिला अतिशय क्रोध आला आणि तिने अमरकंटकच्या कुंडामध्ये धाडकन उडी घेतली. तेथून ती पश्चिमेकडे अतिशय वेगाने वाहत निघाली. राजकुमार शोण या घटनेमुळे अतिशय लज्जित झाला. तोंड न दाखवता तो पूर्वेकडे निघून गेला आणि स्वाभिमानी नर्मदा पश्चिमेकडे अतिशय प्रचंड वेगाने नदी स्वरूपाने वाहू लागली. अशा प्रकारची आख्यायिका यांच्या विवाहाची आहे. दोघांचेही लग्न न होता एकमेकांचा विरह दोघांनाही सहन करावा लागला. ही प्रेम कहाणी आजही त्या त्या ठिकाणच्या कुमारिका एकमेकींना आवर्जून सांगतात. नर्मदे हर.